नमस्कार मी मेनका वाघ पुस्तक श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र पंधरावी रघुपती राघव राजाराम लहानपणी मी देवाची भक्ती फार करीत असे निरनिराळ्या पोथ्या वाचून भक्तीचे बीज हृदयात पेरले गेले होते व ते हळूहळू वाढत होते शाळेतील मुले माझ्या घरी जमत व मी त्यांना देवादिकांच्या संतांच्या गोष्टी सांगायचा मी घरी एक लहानसे खेळातले देऊळ केले होते लहानसे मखर केले होते त्याला बेगड वगैरे लावून ते सजविले होते सुंदर शाळीग्राम या देवळात मी ठेविला होता तो शाळीग्राम फार तेजस्वी दिसत असे चंद्रहासप्रमाणे तो शाळीग्राम आपणही आपल्या तोंडात नेहमी ठेवावा असे मला वाटे रविवार आला म्हणजे माझे मित्र व मी पुष्कळ भजन करीत असू कधीकधी आम्ही कथा कीर्तनही करत असू आमच्याजवळ मृदंग वगैरे वाद्ये थोडीच होती घरातील डबा घेऊन आम्ही तोच जोरजोराने वाजवित असू व भजन म्हणत असो आमच्या भजनाने सारी आळी दुमदुमून जाई विठोबाला वाहिली फुले भजन करीती लहान मुले विठोबाला वाहिली माळ भजन करीती लहान बाळ वगैरे कितीतरी भजने म्हणत आम्ही नाचत असो भक्तिविजयातील निरनिराळ्या प्रसंगीचे धावे आम्ही पाठ केले होते व तेही हात जोडून म्हणत असू गजेंद्राची ऐकून करुणा सत्वर पावलासी जगज्जीवना प्रल्हाद रक्षका मनमोहना पावे आम्ही सत्वर द्रौपदी लज्जा निवारणा पांडवारक्षण मधुसूदना गोपी जनमानसरंजना पावे आता सत्वर अनाथनाथा रुक्मिणीवरा भीमा तिरवासी विहारा जगतवंध्या जगदुद्धारा पावे आता सत्वर वगैरे गोड धावे अजूनही मला पाठ येत आहेत व ते म्हणताना अजूनही वृत्ती सद्गदित होते आम्ही त्यावेळेस फार मोठे नव्हतो मराठी पाचवीत मी होतो वय अकरा वर्षांचे होते परंतु भक्तिभावाने आजच्यापेक्षाही त्यावेळेस मी मोठा होतो त्यावेळेस ना शंका ना संशय गोड श्रद्धाळू भावमय भक्ती निर्जळी एकादशी करावयाचा परमेश्वराचा जप करायचा कार्तिक स्नान माघस्नान वैशाख स्नान वगैरे करावयाचा याचा सारामृत या पोथीत स्नानाचे महत्त्व आहे स्नान करून शेंडी उजव्या बाजूने पिळली तर अमृत होते असे त्या पोतीत एका ठिकाणी होते एका राजपुत्राला कोणी ब्राह्मणाने ती शेंडी त्याच्या तोंडात पिळून उठविले अशी कथा दिली आहे मला ते खरे वाटे आमच्या गावात कोणीतरी मेले होते मी आईला विचारले मी पहाटे आंघोळ करून उजव्या बाजूने शेंडी त्याच्या तोंडात पिळीन मग तो उठेल नाही का आई हसली व म्हणाली तू वेडा आहेस वेळची ती भोळी श्रद्धा चांगली की आजचा संशय चांगला मला काही सांगता येत नाही परंतु जाऊ द्या मी गोष्ट सांगणार आहे ती निराळीच चातुर्मासात आमच्या गावातील गणपतीच्या देवळात रोज पुराण होत असे कोणीतरी शास्त्री येत व चार महिने आमच्या गावात मुक्काम करीत सायंकाळी चार साडेचारच्या सुमारास पोथी सुरू होत असे गणपतीचे देऊळ आमच्या घरापासून फार लांब नव्हते त्यावेळेस आजोळच्या घरी आम्ही राहत होतो देवळातील पुराण जरा मोठ्याने सांगितले तर समोरच्या आमच्या घरी ते ऐकू येत असे पुराणाला दहा पाच पुरुष व दहावीस बायका बसत असत त्या दिवशी रविवार होता देवळात पुराण सुरू झाले होते आई पुराणास गेली होती ती पुराणाला फार वेळ बसत नसे थोडा वेळ बसून देवदर्शन घेऊन ती परत येत असे घरात कोणी नव्हते आम्ही मुले जमलो होतो भजन करण्याचे ठरविले घरातील रिकामे डबे आणले टाळ घेतले व भजन सुरू झाले आम्ही नाचू लागलो गाऊ लागलो तो डब्यांचा आवाज आम्हाला गोड वाटला लहानपणी सर्वच आवाजात संगीत वाटते मुलांना डबा बडविण्यात आनंद वाटतो परंतु मोठ्या माणसांना ती कटकट होते श्रीराम जय राम जय जय राम असा घोष दुमदुमून दुम गेला आम्ही मत्त झालो होतो प्रभू सवे लढू आम्ही कुस्ती प्रभू सवे लढू आम्ही कुस्ती प्रेमाची चढली मस्ती रे प्रेमाची चढली मस्ती रे आमच्या कोलाहलाने देवळातील पुराणास अडथळा आला शास्त्री बुवांचे पुराण कोणाला ऐकू जाईना काय शिंची कार्टी असे कोणी म्हणू लागले हा सगळा त्या श्यामचा चावटपणा आहे येथे पुराण चालले समजू नये का पण घरातल्या माणसांना कसे आवडते हे त्याने बंद नको का करायला अहो पोरांना हल्ली लाडोबाच करून ठेवतात अशी भाषणे देवळात होऊ लागली आमचे भजन जोरात चालूच होते आम्ही आजूबाजूचे जग विसरून गेलो होतो देवळातील मंडळींनी गुरुवाला बोलविले व त्याला ते म्हणाले जा रे त्या श्यामच्या घरी व म्हणावे आरडाओरडा बंद कर येथे पुराण चालले आहे परंतु तो निघण्यापूर्वी माझी आई देवळातून परतली होती मंडळींचे शब्द ऐकून तिला वाईट वाटले ती वेगाने घरी येत होती आम्ही सारे घर डोक्यावर घेतले होते आई आल्याचे आम्हाला भान देखील नव्हते ती उभी राहिली तरी आम्ही नाचतच होतो शेवटी आई रागाने म्हणाली श्याम तिच्या त्या आवाजात क्रोध होता मी चपापलो भजन थांबले व डब्यांचे मृदंग मुके झाले आई रागावली होती काय झाले आई मी विचारले तुला लाज नाही रे वाटत हा धुडगूस घालायला आई रागाने बोलली आई हा काय धुडगूस आम्ही आमच्या देवासमोर भजन करीत आहोत तूच ना हा शाळीग्राम मला दिलास बघ कसा दिसतो आहे छत्रीच्या पांढऱ्या बोंडाचा आम्ही त्याला मुकुट घातला आहे तू रागावलीस होय मी प्रेमाने पदर धरून विचारले इतक्यात देवळातील भिकू गुरव आला व म्हणाला श्याम देवळात पुराण चालले आहे तुमचा धांगडधिंगा बंद करा पुराण कोणाला ऐकू येत नाही तुमच्या ओरड्याने आम्ही नाही बंद करणार जा त्यांचे पुराण चालले आहे तर आमचेही भजन चालले आहे माझा एक मित्र म्हणाला अरे श्याम जरा हळू भजन करा हे डबे कशाला वाजवायला हवेत आणि ह्या सांजा मोठ्याने ओरडले म्हणजेच देव मिळतो असे नाही आपल्यामुळे जर दुसऱ्याला त्रास होत असेल तर ते रे कसले भजन आई शांतपणे म्हणाली साधू संतसुद्धा टाळ वाजवीत व भजन करीत मी म्हटले परंतु मुद्दाम दुसऱ्याला त्रास देण्यासाठी नसत ते वाजवीत इतरांना त्रास झाला असता तर त्यांनी भजन थांबविले असते श्याम तुला देवाचे नाव प्रिय आहे का हे वाजविने प्रिय आहे आईने विचारले वाजविले म्हणजे आई रंग चढतो नुसते नाव कंटाळा आणेल मी म्हणालो हळूहळू टाळ्या वाजवा तालधरा म्हणजे झाले मुद्दाम अडून बसू नये वाजविणे ही महत्त्वाची गोष्ट नाही तुम्हाला देवाच्या नावापेक्षा अरडाओरड व वाजविणे हेच आवडते श्याम ज्या पूजेमुळे उगीचच्या उगीच, उगीच दुसऱ्याला त्रास होतो ती कसली रे पूजा माझी पूजा दुसऱ्याच्या पूजेच्या आड येऊ नये माझी प्रार्थना दुसऱ्याच्या प्रार्थनेला आड येऊ नये तुम्ही हळूहळू भजन केलेत तर तुमचेही काम होईल व देवळात पुराणही नीट चालेल भिकू जातू हे नाही हो गलका करणार असे म्हणून आई निघून गेली व भिकू पण गेला आम्हा मुलात वादविवाद सुरू झाला मोठे आले दुद्धाचार्य आम्हाला बंद करायला त्यांच्या पुराणापेक्षा आमचे भजनच देवाला जास्त आवडेल पुराण ऐकतात व पुराण संपताच त्याच जागी गावच्या कुटाळक्या करीत बसतात वगैरे आम्ही बोलू लागलो परंतु काय करायचे ते ठरेना शेवटी मी म्हणाले आपली चूक झाली आपण हळूहळू भजन म्हणूया व नुसत्या टाळ्या वाजवूया मोठ्याने वाजविण्यात काय आहे श्याम तू भित्रा आहेस आपल्याला नाही हे आवडत बापू म्हणाला यात भित्रेपणा कोठे आहे विचाराप्रमाणे वागणे हे भूषण आहे अविचाराने वागण्यात का पराक्रम आहे मी विचारले माझ्यावर रुसून माझे मित्र निघून गेले त्यांना रामनामापेक्षा डबेबळविणे प्रिय होते मी एकटाच राहिलो मी भित्रा होतो का मला काही समजेना मी रडत रडत देवासमोर रघुपती राघव राजाराम करीत बसलो लहानपणी माझे मित्र मला त्या दिवशी सोडून गेले त्याचप्रमाणे आजही मोठेपणे मला मित्र सोडून जातील व मी एकटाच राहीन लहानपणाप्रमाणेच आजही रडत रामराम म्हणत बसेन रवींद्रनाथ टागोरांनी म्हटले आहे तुला एकटेच जावे लागेल जा तू आपला कंदील घेऊन जा लोकांच्या टीकेचा झंझावत सुटेल व तुझ्या हातातील दिवा विझेल परंतु तो पुन्हा लाव व पुढे पाऊल टाक तुला एकट्यानेच जावे लागेल आयुष्यामध्ये आपण एकटेच येतो आणि एकटे जातो हे अटल सत्य सर्वांना सत्यात आहे तरीही आयुष्याच्या प्रवासात आपण अनेक नाते जोडतो खरे तर तो आयुष्य पुढे नेण्याचा सुंदर बनविण्याचा मार्गच आहे मात्र त्या मार्गात न कळतपणे आपण अनेकांकडून दुखावले जातो या दुखावले जाण्याच्या मुळाशी अपेक्षा असते तिला जर त्या नात्यांच्या मुळातून काढून टाकले तर आयुष्य आनंदी होईल तसेच इतरांना आनंद देण्यासाठी नाती जोडावी न की आनंद घेण्यासाठी एवढेच पुण्य जे काय ते आपण या जन्म आणि मरणाच्या प्रवासात कमवू शकतो शेवटी आपण एकटेच येतो आणि एकटेच जातो मात्र जातानाचे समाधान आपण मिळवायचे आहे धन्यवाद